नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज निघाले होते मी क्लिनिकला जाण्यासाठी आणि आता पुण्यामध्ये सुद्धा खूप छान वातावरण आहे आणि सगळीकडे खूप थंडी आहे, पण इकडे सुद्धा थंडी आहे आणि आता सध्या तर खूप छान वातावरण वाटते. सकाळी सकाळी मी निघाले होते, 10-11 वाजत आलेले होते आणि आज आहे संडे, त्यामुळे मग मॅम थोडं लेटच येतात. अपॉइंटमेंट्स वगैरे खूप असतात आमच्याकडे आणि आज काय काय क्लिनिकमध्ये प्रोसिजर्स असतील हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आमच्या क्लिनिकमध्ये जे कॉस्मॅटिक, डर्मॅट वगैरे जे प्रोसिजर्स होतात ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दाखवून देत जाईल. तर तुम्हाला या प्रोसिजर्स नक्की बघायच्या असतील की कशा पद्धतीने प्रोसिजर्स होतात आमच्या क्लिनिकमध्ये आणि काय काय असतात प्रोसिजर्स, त्याच्यामध्ये आपण स्किनसाठी वेगवेगळ्या कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट करू शकतो हे मी तुम्हाला माझ्या चॅनलमधून दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज सकाळी बघा निघाल्यानंतर माझे मिस्टर मला सोडायला आले होते, कारण आज संडे, त्यांना असते सुट्टी, पण आमचं क्लिनिक आज फुल डेसाठी ओपन असतं. तर आज मॅम असतात 12 ते 5 वाजेपर्यंत वगैरे. मग आज अपॉइंटमेंट तर खूप असतात, तर प्रोसिजर्स गेल्यानंतर खूप सगळे होते. तर आज काय काय झाले हे मी तुम्हाला दाखवते, चला तर माझ्यासोबत. आता इथे आहे आमचं क्लिनिक, जे डॉक्टर ममता मॅम त्यांचं नाव आहे आणि डर्मॅट आहेत ते पुण्यामधले. तर इथे आल्यानंतर पहिल्यांदा GFC होतं, तर मी प्रिपरेशन करून घ्यायला सुरुवात केली, ब्लड सॅम्पल घेतला आणि मग नंतर होतं एक कार्बन पील. आता आमच्याकडे कार्बन पीलचे प्रोसिजर खूप सगळे असतात, तर मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. तर आत्ता यांना अप्लाय केलं होतं कार्बन आणि मग कार्बन हीट करून घेतलं आणि खूप छान पिग्मेंटेशन याच्याने रिमूव्ह होतं. लेझर ट्रीटमेंट करायला खूप सगळे लोक घाबरतात, तर याचा पूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती खूपदा दिलेला आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. आणि मी तुम्हाला अजून माझ्या नवनवीन व्हिडिओमधून सुद्धा सांगते की लेझर ट्रीटमेंट कशा प्रकारे करायची असते, त्याच्यानंतर काय काळजी वगैरे घ्यायची असते. तर यांच्या प्रोसिजर्स नंतर बघा आफ्टर किती छान ग्लो फेसवरती आलेला आहे आणि आधी त्यांच्या फेसवरती खूप म्हणजे पिग्मेंटेशन होतं, नेकलासुद्धा लेझर टोनिंग केलं होतं. पिगमेंटेशनसाठी आपण लेझर टोनिंग करू शकतो. मग त्याच्यानंतर हेच यांचं होतं हायड्राफेशियल करायचं होतं मला. आणि बघा आधीचा फेसचा मी फोटोज घेतलेला त्यांचा, तर कसा फेस होता आणि मग नंतरसुद्धा मी दाखवते कशा पद्धतीने मग ग्लो आला होता त्यांच्या फेसवरती. यांचं मी करून घेतलं होतं हायड्राफेशियल आणि बघा आफ्टर मी तुम्हाला दाखवते की अशा पद्धतीने त्यांच्या फेसवरती रिझल्ट आलेले होते. मला तर हा म्हणजे आफ्टर हायड्राफेशियल मी घेतला आणि त्यांचे रिझल्ट जे होते ते मला खूप छान वाटले. स्किन हायड्राफेशियलने खूप हायड्रेट होते आणि आमच्याकडे त्याच्यामध्ये जे सिरम्स वगैरे सगळ्या गोष्टी यूज केल्या जातात ते खूप छान आहेत. आणि आमच्याकडे नवीन आत्ताच हायड्राफेशियलची एक मशीन आलेली आहे, त्याच्याने हायड्राफेशियल खूप छान पद्धतीने होतं आणि त्याचा ग्लो खूप दिवसापर्यंत राहतो. हायड्राफेशियल केल्यानंतर काय काय काळजी घ्यायची आहे जर तुम्ही म्हणालात तर माझ्या चॅनलवरती मी नक्कीच अपलोड करेल. आणि त्याच्यानंतर मी त्यांना लावला होता मास्क 15 मिनटासाठी, जो आपण लावून ठेवतो हायड्रेटिंग मास्क. कारण हायड्राफेशियल केल्यावर तुम्हीसुद्धा तितकीच, म्हणजे ज्यांचा आपण हायड्राफेशियल करतो त्यांनीसुद्धा तितकीच काळजी घ्यायला पाहिजे, म्हणजे तो ग्लो मेंटेन राहतो. आणि मग नंतर यांचं करायचं होतं आता स्कारसाठी CO2 laser. तर यांच्या फेसवरती बघा अशा पद्धतीने स्कार होते. ते आल्यानंतर मग त्यांना नमिंग क्रीम लावून घेतलं, कारण CO2 laser हे आपण फक्त स्कारसाठी करत असतो. तर स्कारसाठी जेव्हा कोणत्या प्रोसिजर्स करतो तर तेव्हा त्याच्यामध्ये खूप पेन होत असतं, त्यामुळे आपण नमिंग क्रीम लावून ठेवतो. मग नंतर होतं LHR laser hair reduction. तर यांचं हाफ फेसचं आपल्याला करायचं होतं लेझर हेअर रिडक्शन. आणि त्याच्यानंतर परत आपल्याकडे एक प्रोसिजर आलं होतं, ज्यांचं करायचं होतं कार्बन पील ऑफकोर्स. तर मग त्यांच्यामध्ये बघा लावून घेतलं होतं कार्बन वगैरे. आणि मग आता हे प्रोसिजर आपल्याला करून घ्यायचं आहे. आधी बघा, कोणत्याही पेशंटमध्ये जर आपल्याला चांगला ग्लो हवा असेल तर त्यांच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 सेशन लागतात, जे आपल्याला कार्बन पीलचे लेझरचे करायचे असतात. मग यांना कार्बन अप्लाय करून झाला होता आणि मग मॅमनी प्रोसिजर सुरू केली, कारण संडेला आम्ही दोघीही असतो, तर त्यांची मलासुद्धा खूप छान हेल्प होते. कारण मॅम मग नंतर प्रोसिजर करून खूप वेळ झाला होता आणि मग भूक लागली होती, म्हणून आम्ही ऑर्डर केली होती कॉफी. मग नंतर अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान एन्जॉय केला. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी मनापासून धन्यवाद आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात माझ्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.